shri gurucharitra adhyay 10. Shri गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक विनवी जान कुरवपुरीचे महिमान केवी झाले परियेसा. म्हणती श्रीपाद नाही गेले आणि म्हणती अवतार झाले विस्तार करून या सगळे निरोपावे म्हणतसे. सिद्ध सांगे नामधारकासे श्री गुरु महिमा काय पुससे. अनंत रूपे होती परियेसे विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्य कारणासे अवतार झाले परियेसे राहिले आपण गुप्तवेशी तया कुरव क्षेत्रात. पाहे पा भार्गवराम देखा अद्यापवरी भूमिका अवतार झाले अनेका त्याचेच एकी अनेक. सर्वा ठाई वास आपण मूर्ती एक नारायण त्रिमूर्तीचे तीन गुण उत्पत्ती स्थिती आणि प्रलय. भक्तजना तारावयासी अवतरतो ऋषिकेशी शाप देत दुर्वास ऋषी कारणासे तयाते. त्रयमूर्तीचा अवतार याचा कवनान कळे पार निधान तीर्थ कुरवपूर वसे तेथे गुरुमूर्ती. जे जे चिंतावे भक्तजने ते ते पावे गुरुदर्शने. श्री गुरु वसावयाची स्थाने कामधेनु असे जाना. श्रीपादवल्लभस्थान महिमा वर्णावया अनुपमा अपार असे सांगतो तुम्हा दृष्टांतेसी अवधारा. तुझ सांगावया कारण गुरुभक्ती वृथा नव्हे जाण सर्वथा न करी निर्वाण पाहे वाट भक्तांची. भक्ती करावी दृढतर गंभीरपणे असावे धीर तरीच उतरी जे पैल पार इह परत्री सौख्य पावे. याची कारणे दृष्टांते तुझ सांगेन ऐक वर्तले सहज. काश्यप गोत्री होता द्विज नामतया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत उदिम करुणी उदरभरित प्रतिसंवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी उदिमा निघाला तो धनी नवस केला अतिगहिनी संतर्पावे ब्राह्मणासे. उदिम आलिया फळासे यात्रेसे येईन विशेषी सहस्रसंख्या ब्राह्मणासी इच्छा भोजन देई म्हणे. निश्चय करुणी मानसी निघाला द्विजवर उदिमासी चरण ध्यातसे मानसी सदा श्रीपाद वल्लभाचे. जे जे ठाई जाय देखा अनंत संतोष पावे निका शतगुणे लाभ झाला एका परमानंदा प्रवर्तला. लय लावूनी श्रीपाद चरणी यात्रेसी निघाला ते क्षणी वेचावया ब्राह्मण संतर्पणी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेऊनी द्विजवर निगता देखती तस्कर कापट्य वेशे सत्वर तेही सांगते निघाले. दोन तीन दिवसावरी तस्कर असते संगीकारी एके दिवशी मार्गी रात्री जात असता मार्गस्थ तस्कर म्हणते द्विजवरासी, आम्ही जाऊ कुरवपुराशी, श्रीपाद वल्लभ दर्शनासी, प्रतिवर्षी नेमसे. ऐसे बोलती मार्गासी तस्करी मारिले द्विजासी, शिर छेदुनिया परियेसी द्रव्य घेतले सकळिक. भक्तजनांचा कैवारी श्रीपाद कुरवपुरी पातला त्वरित वेशधारी जटामंडित भस्मांकित. त्रिशूळ खटवांग घेऊनी हाती उभा ठेला तस्करा पुढती, वधिता झाला तया प्रती त्रिशूळे करुणी तत्काळ. समस्त तस्करा मारिता एक तस्कर येऊनी विनविता, कृपाळुवा जगन्नाथा निरपराध आपणसे. नेने याते वदितील म्हणोनी आलो आपण संगी होवनी, तू सर्वोत्तमा जाणसी मने विश्वाची मनवासना. ऐकोनी तस्कराची विनंती श्रीपाद त्या ते बोलाविती, हाती देऊन या विभूती विप्रावरी प्रोक्षी म्हणे. मन लावूनी तया वेळा मंत्रोनी लाविती विभूती गळा, सजीव झाला तात्काळा ऐकवत्सा एक चित्ते. इतुके वर्तता परियेसे उदय झाला दिनकरासी, श्रीपाद झाले गुप्तेसे राहिला तस्कर द्विजाजवळी. विप्र पुसतसे तस्करासी म्हणे तू माते का धरिलेसी, कवने वधिले तस्करासी म्हणून पुसे तया वेळी. तस्कर सांगे द्विजासी आला होता एक तापसी, झाले अभिनव परियेसी वधिले तस्कर त्रिशूळे. मज रक्षिले तुझ निमित्ते धरोनी बैसविले स्वहस्ते, विभूती लावूनी मग तुते सजीव केला तव देह. उभा होता आता जवळी अदृश्य झाला तत्काळी, न कळे कवन मुनी बळी तुझा प्राण रक्षिला. होईल ईश्वर त्रिपुरारी भस्मांगी होय जटाधारी, तुझी भक्ती निर्धारी म्हणून याला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण, तस्करा जवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेसी कुरवपुरा. नाना परी पूजा करी ब्राह्मण भोजन सहस्रचारी, अनंत भक्ती प्रीती करी पूजा करी श्रीपादुकांची. ऐशी अनंत भक्तजन मिळून सेविते श्रीपाद चरण, कुरवपुर प्रख्यात जान अपार महिमा. सिद्ध मने नामधारकासी संशय न धरी तू मानसी, श्रीपाद आहे ती कुरवपुरासी अदृश्य रूप होवनिया. पुढे अवतार असे होणे गुप्तासती याची गुणे, म्हणती अनंत रूप नारायणे परिपूर्ण सर्व ठाई. ऐशी श्रीपाद वल्लभ मूर्ती लौकिकी प्रगटली ख्याती, झाला अवतार पुढती नृसिंह सरस्वती विख्यात. म्हणून सरस्वती गंगाधरू सांगत कथेचा विस्तारू, ऐकता होय मनोहरू सकळाभीष्टे साधिती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे भक्त संकटहरणं नाम दशमोऽध्यायः.
श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.